नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी सात हजार चारशे चाळीस, सरसंद्राई सात हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे पंचावन्न, सरसंद्राई सहा हजार दोनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक तीन, तर मित्रांनो आवक तीस क्विंटल, कमीत कमी चोवीसशे शहात्तर, सरसंद्राई सव्वीसशे अडतीस, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे तीस, सरसंद्राई दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकशे पाच क्विंटल जाते हिरवा, कमीत कमी सहा हजार सहाशे, सरसंद्राई सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, सरसंद्राई पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्राई पाच हजार पाचशे चोपन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे नऊ रुपये क्विंटल. जात नंबर एक. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तेरा हजार आठशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे चौवेचाळीस, सरसंद्राई तीन हजार नऊशे वीस, जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.